You're a superhero.
तर हॅलो मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आजचा दिवस आहे किती दिवस असे लगेच निघून गेले ना. पाचवा असेल, पाचवा असेल, पाचवा दिवस आहे आज, पाचवा दिवस आहे आज. मग असे 5 दिवस असे निघून गेले ना, काय सांगू तुम्हाला मी. तर आता मी पाया बिया पडून घेतलोय मस्तपैकी. आपला बाप्पा बघू शकतो मी, किती सुंदर दिसतोय यार. हो आता 10:30 वाजले, 10:30. वहिनींची तयारी नाही अजून. काय बोलू मी आता? शी, हे बघा अजून झोपले नाही ना. लाज लज्जा शरम काय आहे का नाही? हा
ती बोलते काय बोलते
कसा कसा झोपले बघा. तर काय आज नाश्ता नाही दिला मला हे, म्हणून कॉफी पितो. तुम्ही बघू शकता, तुम्ही पण या कॉफी प्यायला.
तुझ्या एक गोष्ट सांगू का? ते हार बा आपला, त्याला चॉकलेट आहे.
कुठल्या?
ये का?
तर तुला काय इच्छा आहे, काढायची आहे का ते?
नाही, विसर्जन उद्या हार करते ते खाऊ.
काय?
उद्या हार करते ते खाऊ.
ए बरे, तो डान्स करून दाखव. काल आपण केला तर रील केली ती काल. त्यानंतर हात पुढे मारून टाली वाजून करायचा होता.
गाणी आहेत मला.
एवढाच?
गाणी असलं तर
जाऊ दे, मी कॉफी पिऊन घेतो. काहीच कालची राहिलेली भाजी बिजी सगळा ठेवला येईल. रात्रीचा नाश्ता आता सकाळच्या नाश्त्याला जातात बनवून. बघू शकतो तुम्ही. काय बोलू मी आता याला? देईलच माझी बायको ताजा देशील ना बायको? देईल. काय मम्मी, तुला काय वाटतं, हे चांगलं आहे? चांगलं आहे आता रात्रीचा नाश्ता सकाळच्या दिवसाला उठून जातात. हा? असं थोडी आहे. मित्रांनो, या आता नाश्ता करायला.
Instant result.
तुम्ही पण या खायला. मित्रांनो, आता आम्ही आलो आहोत क्लासमध्ये. डान्स करतोय, डान्स करायची प्रॅक्टिस करतो. आणि आमची आपला डान्स शिकवायला आले बघा कोण, डापणी. आणि ए इकडे ये ना का, तुला पण आमंत्रण देऊ का? हा, हे आम्हाला डान्स शिकवायला आल्या ना दोघी जरी क्लासमध्ये आलो आम्ही. उद्या काय रे आपला उद्या
नाच कॉम्पिटिशन.
नाच कॉम्पिटिशन आहे आमचा उद्या. तर आम्ही जाणार आहे हो. ह्यो आमची ग्रुप. तर चला आता बघूया कसे शिकवतात. बाल्या डान्स करायचे आम्हाला.
काय आता आम्ही डान्स केलाय, जरा प्रॅक्टिस केली, दमलोय जरा. आता सध्या बसलो इथं, रिलॅक्स करतो जरासं. ती त्यांची प्रॅक्टिस करतात. तर गाणं धावरे आपल्या गाण्याचं नाव आहे. Oh my God, you can see the girls dance. Oh yeah हबीबी. माझी बाल बघा भांडी घासते. काल रडत होती आमची बाल, तुला नाही माहीत. माझी बाल भांडी घासते रे. तिच्या आईच्या गावात बघू शकता, ही ही भांडे आणून देते आणि माझ्या आशीने मला जेवायला वाढलाय. माझी आई स्वामी तुम्हा चल चल हा आता बाहेर नमलो. तिथं मोठी मी काय करतोय? शंकरपाळ्या शंकरपाळ्या करते आमची मम्मी. तुम्ही पण आता दिलाय मम्मीने जेवायला, मोठे पप्पा पप्पा आणि मी आता जेवून घेतो मस्तपैकी. चलो, बाय बाय. तुम्ही या ना. मित्रांनो, आता आम्ही आलतो डीमार्टमध्ये टी शर्ट घ्यायला 100वाल्या. उद्या डायची प्रॅक्टिस आहे, त्यासाठी. इथे सर
नात करते का?
साईड यार दर्शील, please side. You have to give space to some people.
My mistake, sir.
Yes sir.
This T-shirt.
For what? For what?
Today's competition.
Tomorrow, tomorrow.
Tomorrow competition.
Yes.
And this amount is 149.
149. 149 T shirt.
Only 149.
नुसतं खर्च, पोरा ऐकत नाही.
ऐकत नाही, नुसतं खर्च.
चक्क पहिल्यांदा काम करतोय गाईज, तुम्ही बघू शकता. तुम्ही बघू शकता गाईज, पहिल्यांदा काम करते. आणि इकडे आज काय नुसतं भाकरी भाकरी भाकरी, काय आहे काय नक्की?
अरे, तुझ्या पोटाचा आम्ही विचार केला. तू भात खाऊन खाऊन तुझा पोट जास्त वाढलाय म्हणून आम्ही आज
ज्यादा लेना भाई, वो बड़ा है.
काय विषय काय? बघू शकता कशी लादी आपला ज्या ज्या लादीवर आपण चालतो त्या लादीवर भाकरी करते ही. काय बोल कुठं दिसतंय इथं प्लास्टिक?
प्लास्टिक हाताळलेलं आहे. प्लास्टिक तुम्हाला दिसतोय का?
तो तिकडे आहे, तो पाठीमागं आहे.
खाली पण प्लास्टिकच आहे, प्लास्टिकच आहे.
ज्या लादीवर आपण चालतो ढिगभर घाण पाय घेऊन, त्याच्यावर भाकरी बनवतो शे.
मला ते काही सांगतोय हा.
आणि
यातल्या चार भाकरी तर प्रज्वल खाणार आहे, तरी पण हा लोकांना ज्ञान देतोय.
इथं माझी मम्मी भाकऱ्या भाजतोय, तुम्ही बघू शकता. लाईक करा.
लाईक करा. कशाला नक्की लाईक करा.
सबस्क्राईब करा.
लाईक करा. आम्ही खाली जमिनीवर
हे बघा, आणि इथे आज संध्याकाळच्या नाश्त्याची तयारी. या तुम्ही पण नाश्ता खायला बिंदास.
हबीबी कम टू गिराव गायकर होम. हिने लाटून का हे बघा फाटले, ही बघ, ही बघ फाटले बघ, ही बघ तापले म्हणतात ना, फाटलेले तापतय. हे बघ भाकऱ्या बनवतात, चहा पितात. तर गाईज आता हे चहा पितात आणि मी माझ्यासाठी कॉफी ऑर्डर केले आणि हे बघा इथे चहा पितात. कॉफी आलेली आहे. अरे अर्धाच कप दिलं गाईज, तुम्ही बघू शकता. आता कॉफी पिऊन घेतो. इथं लागलाय याच्या माझ्या बाच्याचा लागलाय बिचारा. आणि इकडे पार्थ भाई बसलाय आमचं. कसं लागलाय.
हळूहळू तरी लागला बघा.
तर आता ताई गेले, हिने तर शीन आणला या पोरीनी. या दुकानात चल, त्या दुकानात चल, त्या दुकानात चल, त्या दुकानात. तर मला गाडी बसून कंटाळा. आता या द्वारकादास मध्ये गेले, कुठली साडी चेंज करायची तिला. तिशी झाल्या पनवेलला काहीतरी काम, सॉरी सॉरी आपली भाषा तिथनं आपला द्वारकादास साडीमध्ये गेले ती. त्या साडीच्या ह्याच्यात तिला कुठली साडी चेंज करायची आहे. मग ती साडी चेंज झाली ना का मग आपल्याला पनवेलला जायचंय. मग आपण भेटू पनवेलला गेल्यावर. ओके बाई, लाडू त्यांनी शेण केलं रे आम्हाला, शेण इकडं तिकडं तिकडं इकडं. आता जाऊ आम्ही खायला. कुठं खायला? चला तर निघूयात. तर आम्ही चाललो खायला. बोलताय कसं बांधलाय तो डॉक्टरने काय माहिती.
तू दिसला ना जो प्रदीप मामाला दिसला, मग त्याला टेन्शन आला.
पप्पा
डॉक्टरने कधी केलाय का नाही समजा ना.
बाई पांगल बाईनी बांधलाय तो, काय बोल नको तिला.
तुझं तसा नाही राहत. पांगल
पांगल काय यारीच आहे ती.
अशी बोलते डॉक्टरला तर तुला काय वाटतो का?
पहिला इंजेक्शन दिला असेल मग बाकी बघायला, बरोबर ना?
तर काय चला आपण जाऊया.
आलोच नव्हतं 3 दिवस. गणपती विसर्जन झाल्यावर डायरेक्ट.
काय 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 बोलताय? हे बोल.
कधी सकाळी?
खुशी का? का रे वरद, असं काय करतो रे? कुणासाठी धरलाय तो?
मम्मी.
च्या घरा आल्या कसला खेळतो बघा.
गणपती घरात गेम खेळायचा का?
कसला मोबाईलला कूलर बिलर लावून खेळतोय बाबू. काय जीव चाललाय का?
ए, इथं टाकली त्याने, पलटवली गेम.
मोचा बनवायचा तयारी चालू आहे यांची, तुम्ही बघू शकता. हे मोठे मी लगेच ताट होऊन बसली. ओके कर मम्मी, मम्मी डन कर, डन डन आहे भेंडी. मम्मी डन कर.
जाऊ दे, समजून घ्या तुम्ही. हिने शिन केलं मला, ही शिन केले, ही शिन केले हिने मला पनवेलला नेऊन. 6 वाजता नाही तर 9 वाजता घरी आणला मला. काय बोलू मी आता?
जेवायचं नाही का?
वाढ.
जेवायचं आहे का?
हा, भाकऱ्या लाटलेल्या भाकऱ्या अशा पातळ पातळ भाकरी. ही लाटलेली भाकरी आहे आणि आता मी खातोय लाटलेली भाकरी. तुम्ही बघू शकता, एकदम स्मूथ आहे. ओके, तुम्ही बघू शकता इथं आणखी पीठ मळतंय, ताई पनीर कापतोय, दोघी पनीर कापतात नाही, मोमोजची भाजी बनवतोय. ताई इकडे बघ. ए शांताबाई, काय भाई टॉपचा अवतार आहे तुझा. ए मकर कशी आहे? मकर कशी आहे? मी बनवले.
52.
हा? हा, मग टॉपचा विषय ना. इथे मेयोनीज टाकते त्या ह्याच्या आणि त्याच्यात ती चटणी मिक्स करते.
मेयोनीज घ्या ना त्याच्यावर आणि इथं आणखी खायचं काम करतात ते.
आणि इथे आंटी देवाला दाखवायच्या आधी खायचं काम करते. तुका आपल्याला मम्मीची बाजू नको येऊ. गाईज, आमची MG vlogs. आणि इथं मोदक बनवतात आणि ही मोदक नाही, हा सॉरी, मोदक बनवतोय, मोमोज नाही बनवत.
चांगलं आहे.
या लाटताना इथं इथं काही कामाची नाही, व्हिडिओ काढायला बोलवले मला ना, आता बसले खाली.
मी मोमोज
आणि वहिनी इथं चालतात आणि इथं चटणी बनवतोय.
काय बोललो, पोर पोर कोणाचे पोऱ्या होणार
परी आपल्याला नाश्ता आणून देते. मोमोज बघू शकता तुम्ही, मोमोज आमच्या बहिणीची, आंटीची, काकीची, वहिनीची, मामाची, काकाच्या, मामाची, मावशीच्या पोरीची, सगळ्यांचा हातभार लागला या मोमोजसाठी. तर खाऊन घेतो आता मोमोज. तर काय आता घेतले मी मोमोज खायला.
मला डायरेक्ट काल असं वाटलं की काय झालं का?
खूप आवाज गरम आहे.
हे का ब्लश, ब्लश काय नाही लावत, पण ब्लश लावायला विसरत नाही.
एक नंबर मोमोज बनवतोय ते बाई, करंजी बनवतोय. काय बोलू आता हिला मी?
All set.
हे बघा, या खायला तुम्ही पण. यांचं जेवढं बनवतील तेवढ्या कमी आहे.
आम्हाला मोमोज पण बनवतात आणि मोदक पण बनवतात.
हा का? पण आम्हाला मोदक आवडतात, त्याचं काय?
मग आम्हाला दोन्ही येतात.
आम्ही मोदक पण म्हणून दाखवतो तुम्हाला.
हा मग द्या ना आम्हाला करून.
ए दे सेजू, चल.
हा दाखव. हे पकड रे आणते, मला खाऊ दे. ते बघ कॅमेरा
फुटला कोई तो फुटला. तुम्ही कधी आल्या?
व्हिडिओ बनवत आहे म्हणून एवढी भाजी टाकली हो. म्हणजे मग तो इतकू इतकूशी भाजी दाखवली.
अख्खा टोप संपलाय.
मोदकामध्ये जास्तच लागतं स्टफिंग.
बाई, सगळं पाणी. धर. ए धर प्रज्वल, आम्हाला करू दे.
या खायला.
ए आता घे ना, सेट झालाय तर.
या काय असलाच आहे.
अरे बाबा भाई, मोदकाचं मैद्याचं पीठ येतो, चिटकणारच मोदकाला.
हा, एक नंबर रे. कडक. तुला आता 26 जानेवारी येतोय, आमच्या गावाने तुला पेरूचं झाड देतो.
ओके, डन डन डन.
पेरूचं झाड नाही, चाफा ऍडव्हान्स झालाय आता.
पेरूचं नाही, चाफा. माहित नाही काय नाही.
चापा चापा, ठीक आहे, चल चापाचं झाड देतो तुला. गावातल्या बघितलं मोज खाऊन झाले, आता काजू कतरी खायची वेळ आले. मग खाता ना, धीरे घे ना. काय आहे, कुठलं नाव आहे याचं? ठेवचल मग आपला. Chess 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 केसर पिझ्झा हिने आणलाय म्हणून दाखवतो. रिया खायला तुम्ही पण मस्त वाटतं.
भाईच्या ब्लॉग मध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही बघू शकता अमोल भाई. ए असं येडाय का अमोल भाईला? अमोल भाई ये.
काय आता आलो आम्ही दीपेनच्या घरी. हे बघा पत्ते खेळायला.
वाघाचे पैसे संपला, 30 रुपये राहिले फक्त.
50,000.
थांब, चालतं थांब.
नाही बंद. टायमिंग किती लाखाला गेले असते माझे.
ना आलो ना. Pack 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 pack. चार वेळा मोडला एक राणीने मला.
माझं पंजे मोरले.
माझे दोन राणे मोरल्या. वाघाजवळ फक्त 30 रुपये राहिला, म्हणून वाघाचा काय पण आला का पॅक तर कलर वर चालेल फक्त.
वाघ आता गस्ती झाला आहे.
फार उधारी पैसे घेऊन गेलतोय पण केलतोय बघा, बरोबर ना?
केलाच पाहिजे आता.
बघा आले आम्ही घरी आलो.
नसते म्हणून नजर लागली बघ.
माझे किती गेले सांग?
950.
गाईज, माझे टोटल 2500 रुपये गेले आज.
अरे ते बहिणीला द्यायचं 2500. काल 650 जिंकले.
तुझा ड्रेस कितीला पाहिजे? किती वाला आहे तो?
18,000चा.
हा, तुझ्या साखरपुड्याला 18,000चा ड्रेस घेऊन दे तिला.
तो काय बोलतोय, लग्नाला रेडी पण 18,000 रुपयाचा ड्रेस नाही.
18, एक मिनिट, 18,000 का 1800?
18,000. Deal कॅन्सल.
18,000 किती शून्य असतात?
3 4.
तुम्हाला ऐकायला आलं का? मी काय बोललो? 18,000 किती शून्य असतात?
Excuse me.
Excuse you.
18,000 एक पण शून्य नाही मग. जा रशी. तुला पाहिजे का ड्रेस?
18,000चा ड्रेस मागतोय आहे का?
तुम्ही बघितलंय का? मग दाखवले त्यांना मी.
<laughs>
किती हजार?
जाऊ दे, तुझ्या मागे लागून आमचा काही नाही होणार. हे बुवा अजून काय. आणि आपला बाप्पा बघू शकता तुम्ही, कसलं भारी दिसतो आपला बाप्पा. तुम्ही पाया पडावा आलं नाही आमची तर लक्षात ठेव मी तुम्हाला, समजलं ना? तुलाच बोलतोय, तुलाच. तू आलास ना, बाकी सगळी येऊन गेली.